तर मग शिळी चपातीपासून असा छान असा नाश्ता बनवूया. तुम्ही भाकर पण वडी म्हणू शकता त्याला. चला तर मग आता आपल्याला एक छोटीशी वाटी घ्यायची, त्याच्यामध्ये कांदा, टमाटर, मिरची आणि कोथिंबीर आणि किसलेला कच्चंच बटाटा घ्यायचा आहे आणि आपल्याला बेसन घालायचं आहे एक वाटीभर. आता धनिया पावडर आणि हळद, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि बिना पाण्याचाच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता. आता एक चपाती घ्यायची, त्याला चपातीला पसरून असं लावून घ्यायचं आहे जे आपण मिश्रण बनवलं होतं ते, आणि रोल करून घ्यायचं आहे या पद्धतीनं जे जसं दाखवलं आहे तसं. आता आपल्याला गॅसवर टप ठेवलेला आहे, तिच्यावर चाळण ठेवायची आणि वाफ देऊन घ्यायची चपात्यांना आणि भाकरवडीसारखे आपल्याला पीस करून घ्यायचे छोटे छोटे ह्या पद्धतीनं. बघू शकता. आता आपल्याला कढईत तेल टाकायचं आहे. तेल तपलं की आपल्याला एक एक पीस सोडून घ्यायचा आहे आणि चांगला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे या पद्धतीनं. आता काढून घ्यायचं आहे. तुम्हाला कशी वाटली आजची शिळ्या चपातीची भाकरवडी? लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.